नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. प्लॉट बघा शेतकरी मित्रांनो, किती सुंदर दिसत आहे आज आपला प्लॉट. आणि आज या प्लॉटला पुरं पासष्ट दिवस झालेले आहे, पूर्ण पासष्ट दिवस. या पासष्ट दिवसात आपला प्लॉट, या हरभऱ्याची वाढ दोन दोन फूट झालेली आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे टोंगोय टोंगोय वाढ झालेली आहे आपल्या हरभऱ्याची. साधारण कुठे कुठे वाढलेला आहे. आणि प्लॉट बघा पूर्ण अठरा इंचीचा सुया झाकलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण बघूया की हरभऱ्याला शेवटचं पाणी केव्हा द्यायचे. तर आपण पेरणी करताना पहिलं पाणी देतो शेतकरी मित्रांनो. पहिल्या पाण्यात आपला हरभरा पूर्ण निघून येतो. जर कुठे निघाला नसेल तर लवकर आपण दोन दोन तासाची शिप देतो पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीमध्ये. आठ ते दहा दिवस लागतात पूर्ण हरभरा निघाल्या निघा निघायला. तर हरभरा निघाला आपण पंधरा वीस दिवसांनी पाणी देतो, दोन दोन तासाची देतो. तवा पहिलं पाणी चार चार घंट्याचं. आपल्या जमिनी आवश्यकतेनुसार पाणी देतो. कोणताही शेतकरी आपल्या जमिनीला पाणी सहन होते का नाही होत, म्हणजे पाणी साचून नाही राहिलं पाहिजे. ह्या हरभऱ्या पे पीक घेताना ह्या हरभऱ्याला पाणी जर साचलं तर ह्या जडतो, सडतो आणि बुरशी येते. असं हे हरभऱ्याचं पीक आहे शेतकरी मित्रांनो. तर पहिलं पाणी आपण चार चार घंट्याचं, तिथून आठ ते दहा दिवस लागतात पूर्ण हरभरा आपल्या शेतामध्ये निघायला. खोल पेरल्या आपण खोलच पेरतो हरभरा. जर कुठे निघाला नसेल तर लगेच दोन दोन तासाची शिप फेरतो आवश्यकतेनुसार, गरज पडली तरच. जर निघाला तर पाणी द्यायची आवश्यकता नाही आहे, ते दोन दोन तासाची शिप. तर मग आपला हरभरा पस्तीस ते चाळीस दिवसाचा होतो. कमी जास्त फुल दिसते आपल्याला, एकट दुक्कट फुल दिसते. तर या एकट दुक्कट जर फुल दिसलं तर भरपूर पाणी द्या शेतकरी मित्रांनो. तवा तवा तीच पोझिशन असते आपल्या हरभऱ्याची, कारण की तवा फुल सुटल्यानंतर आपल्याला पाणी देता येत नाही. फुल सुटायच्या अगोदरच म्हणजे पस्तीस चाळीस दिवसाच्या आत, म्हणजे जो कालावधी असतो तीस पस्तीस चाळीस दिवस, तीस दिवसाच्या नंतर पस्तीस चाळीस दिवसाचा जो कालावधी असतो तिथून भरपूर पाणी द्या. तुम्हाला एकट दुक्कट फुल दिसायला सुरुवात केली, आता फुल सुटून राहिलं बा, तेव्हा तुम्ही पाणी द्या शेतकरी मित्रांनो. तीस पस्तीस दिवसात म्हणजे चाळीस दिवसात आपलं पूर्ण दुसरं पाणी भेटायला पाहिजे. हे दुसरं पाणी पकडूया आपण, ते दोन दोन तासाचं पाणी नाही पकडूया, हे दुसरं पाणी भरपूर द्या तुम्ही.
ते एक पाणी म्हणजे फूल आता सुटे, म्हणजे फूल सुटायच्या अगोदर जर आपण भरपूर पाणी दिलं आपल्या हरभरा पिकाला, जसं मी दिलेलं होतं बघा, पस म्हणजे एक एकोणचाळीस चाळीस दिवसांनी आपण पाणी द्यायला सुरुवात केलेली होती आणि एकट दुकट फूल दिसलेलं होतं, तर आपण पाणी दिलं. आणि पाणी दिल्यानंतर काय होते, एकट दुकट फूल दिल्या दिसल्यानंतर हे फूल धरून याची वाढ होते शेतकरी मित्रांनो, याची फूल धरून वाढ होते. आपल्या म्हणजे जमिनीमध्ये ओल राहते, ओल असल्याच्या कारणानं याची सर्वांगिक वाढ होते, चांगला वाढून येतो. हे बघा माझा हरभरा वाढून आलेला आहे, माझं पाणी व्यवस्थापन बघा वाढून आलेला आहे हरभरा चांगला. आता याला चांगल्या तऱ्हेने फूल आहे. आज या हरभऱ्याला पासष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे शेतकरी मित्रांनो, आणि चांगल्या तऱ्हेने फूल आहे बघा, आणि वाढ पण झालेली आहे. आपलं झालं आता दुसरं पाणी शेतकरी मित्रांनो. आता तिसरं पाणी केव्हा द्यायचं बघा, आता पासष्ट दिवसाचा हरभरा आहे माझा. आता याला जोपर्यंत याला घाटे पकडत नाही, म्हणजे आपल्याला घाटेच घाटे दिसणार नाही आणि फूल फूल कमी दिसणार आणि आपल्याला जमीन उरलेली दिसेल. म्हणजे आज पासष्ट दिवस, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवस जेव्हा होईल याला, म्हणजे वातावरणाचाही इफेक्ट पडतो याच्यावर. जर म्हणतात एखादा अवकाळी पाणी आला तर आपल्याला पाणी द्यायचं कारण नाही. जर नाही आला, वातावरण जर पॉश असेल तर केव्हा द्यायचं शेवटचं पाणी? समजा आपल्याला फुलाची मात्रा कमी दिसत आहे आणि घाटेच घाटे दिसत आहे आणि जमीन उरलेली आहे, शेंड्यावरचे घाटे पोचट आहे आणि मंदातले घाटे भरलेले आहे, जशी हे सिरीज, आता याला सिरीज आहे, हे हे जे फुलाची सिरीज लागलेली आहे आपल्या हरभऱ्याला, आता हे फुलाची सिरीज आहे, खालचे घाटे भरून आलेले आहे या डांगीचे आणि समोरचे पोचट आहे आणि जमीन उरलेली आहे आणि काळपट हरभरा दिसत आहे आणि फुलाचं प्रमाण कमी दिसत आहे आणि आपल्याला वाटत आहे आता हे शेंड्यावरचे घाटे भरणार नाही बा, तर आपल्याला तिसरं पाणी द्यावेच लागेल शेतकरी मित्रांनो. शेवटचं पाणी घाटे भरण अवस्थेत असताना तेव्हा जर पाणी दिलं तेव्हा आपला पूर्ण हरभरा जे काही घा घाटे आहे त्या घाटेला पाणी कमी पडणार नाही, पूर्ण हरभरा भरून येईल. तेव्हा पाणी किती तासाचं द्यायचं? तेव्हा पाणी द्यायचं शेतकरी मित्रांनो दोन दोन तासाचं, जास्त पाण्याची आवश्यकता नाही. जर जास्त पाणी दिलं, जे काही आपले घाटे भरलेले राहतात त्याला बुरशी येते, पिवळे पडतात ते घाटे आणि हरभऱ्यात पाणी साचून राहते शेतकरी मित्रांनो, कारण की दाट असतो, पाणी जमिनीवर मुरत नाही लवकर आणि जे याचा पाला जो असतो ह्या पाला पण सडतो शेतकरी मित्रांनो. तर दोन दोन तासाची जर शिफ्ट दिली तर आपलं पूर्ण हरभरा भरून येतो आणि आपल्या उत्पन्नातही भर दिसून येते शेतकरी मित्रांनो आपल्याला. अशा पद्धतीचं जर व्यवस्थापन केलं आपण पाण्याचं, निश्चित आपल्याला उत-, उत्पन्न चांगल्या प्रकारे होऊ शकते. समजा आता आता आपलं फुल अवस्था आहे, आता फुल अवस्था आहे, मला कमेंट आली की काही घाटे आहे बा आणि काही फुल अवस्था आहे, अर्धे घाटे आणि अर्धं फुल आहे आणि पाणी द्यायचं काय, तेव्हा पाणी नाही द्यायचं शेतकरी मित्रांनो. जशीच माझी आता पोझिशन आहे, काही प्रमाणात घाटे आहे आणि काही प्रमाणात फुल आहे आणि काही प्रमाणात घाटे सुटून राहिले. तर आता जर मी पाणी दिलं तर माझा हरभरा जे काही फुल आहे, जे काही घाटे आहे धरून राहिले ते पूर्ण स्तब्ध होऊन जाईल, म्हणजे रुकून जाईल. जे काही याची जे वाढ होऊन राहिली, सारंगिक विकास होऊन राहिला या हरभऱ्याचा, पासष्ट दिवस झालेले आहे आज या हरभऱ्याला आणि प्रत्येकाचा चना या पोझिशनमधील असेल की आता फूल आहे, घाटे आहे, जर आता जर पाणी दिलं आणि वरचा जर पाणी आला तर आपला हरभरा समोर लांबेल आणि उत्पन्नातही घट येण्याची जास्त दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. कारण की हे जे फूल दिसतं ना, आ-, आता जर आपण पाणी दिलं, समजा वरचा पाणी आला तर हे फूल पूर्ण गळून जाईल, जळून जाईल शेतकरी मित्रांनो. आता फुल अवस्था आहे, या अवस्थेत पाणी नाही द्यायचं. जसजशी आपली जमिनीमधली ओल कमी होईल तसतसं तुम्हाला जास्त फुल दिसणार आणि हरभरा काळपट दिसणार. आणि जर जास्त काळपट दिसला तर समजून जायचं शेतकरी मित्रांनो, याला भरपूर घाटे लागलेले आहे आणि घाटे भरण्याची अवस्था चालू झालेली आहे आणि आपल्याला समोर पाणी द्यावे लागेल का ते आपल्याला हरभराच सांगतो, तेव्हा पाणी द्यायचं आश आवश्यकतेनुसार, नाहीतर काही आवश्यकता नाही आहे. हरभरा हे कमी पाण्याचं पीक आहे शेतकरी मित्रांनो. तर मी म्हणतो म्हणून नका देऊ पाणी, तुम्ही पण सांगा, कमेंट करा की मी जे हे माहिती सांगितली नक्की बरोबर आहे का, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो की पाणी व्यवस्थापन हे आपलं कसं असलं पाहिजे.
कारण की तुम्हीही चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करता शेतकरी मित्रांनो. मला ही कमेंट येते. जर अशा पद्धतीने जर आपण पाणी दिलं नक्की आपल्या उत्पन्नात भर येते शेतकरी मित्रांनो. आता पाणी द्यायची काही आवश्यकता नाही आहे. मला कमेंट येत आहे, शेतकरी मला कमेंट करतो की आता पाणी दिलं तर जमेल का, फुल अवस्था आहे, काही घाटी आहे, आता पाणी द्यायची काही आवश्यकता नाही शेतकरी मित्रांनो. त्याची अवस्थाच आहे फुल यायची, घाटे पकडायची. आता याला भरपूर सूर्यप्रकाशाची गरज आहे. आज नऊ तारीख आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा आज ढगाळ वातावरण आलेलं आहे, तर पाणी येईल याची काही गॅरंटी नाही. जर पाणी आला तर आपलं हरभरा पिकाचं नुकसान होण्याचे चान्सेस आहे. आता जर वरचा पाणी आला तर हे जे काही दुसरे फूल दिसत आहे ना तुम्हाला, हे पूर्ण फूल आहे बघा. माझ्या हरभऱ्याला भरपूर फूल आलेले आहे. हे बघा मंदा मंदात फूल जळलेलं होतं, तर आता अजून फूल दिसत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आणि हरभरा चांगला वाढ झालेली आहे, टोंगो टोंगो वाढ वाढ झालेली आहे माझ्या हरभऱ्याची. कारण की मी एकट दुक्कट फूल सुटल्यानंतर मी भरपूर पाणी दिलेलं होतं चार चार तासाचं, आणि एक मधात फवारणी केलेली होती अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य खताची आणि बुरशीनाशक. अशा पद्धतीने जर पाणी दिलं शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याला तर निश्चितच आपल्या हरभऱ्यात उत्पन्नात वाढ होऊ शकते. आणि आवश्यकतेनुसार द्या, गरज पडली तेव्हाच द्या शेवटचं पाणी. घाटे भरण अवस्था असताना जर आवश्यकता लागली तेव्हाच द्या. कारण की आता कसं होते शेतकरी मित्रांनो, जर इथला हरभरा आपला वाढलेला असेल तर सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचत नाही, ओल लवकर तुटत नाही, ओल तुटायला उशीर लागते. आणि भरपूर घाटे असतील, भरपूर भरलेला असतील तेव्हाच आपलं ऐंशी पंच्याऐंशी दिवसात जर आपल्याला लागेल वाटलं की आपल्याला पाणी द्यावं लागेल, समोर पाणी कमी पडेल, हरभरा बारकावेल, तेव्हा पाणी आपण दोन दोन तासाची, जास्त नाही, दोन दोन तासाचीच. कारण की या हरभऱ्यातही कस असतो, या हरभऱ्याच्या डांगीला या जे खोड राहतं आपलं त्याच्यातही कस असतो, पूर्ण शेवटपर्यंत तो पूर्ण कस घेऊन आपल्या हरभरा पूर्ण भरतो आणि सोंगायला येतो. एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा कालावधी असतो या हरभऱ्याचा आणि पूर्ण एकशे प्लाट सोंगायला येतो, ठिगं ठिगं येत नाही. जर तुमचं पाण्याचं नियोजन चुकलं, जर तुम्ही आता पाणी दिलं तर ह्या प्लॉट ठिगं ठिगंच येईन सोंगायला. आपल्याला एक सोय सोंग सोंगणीस आला पाहिजे. कारण की एक सोय जर आपण आपला हरभरा सोंगायला आला तर आपल्याला सोंगायला, गंजी लावायला म्हणजे खर्च कमी लागतो शेतकरी मित्रांनो. जर आपलं ठिगं ठिगं आलं तर सोंगा, ठीक आहे ठीक आहे सोंगा सांगा चार पाच मजूर, त्याच्यातच आपले दिवस चालूच राहतात, म्हणजे खर्च जास्त येतो. जर एक सोय प्लॉट सोंगाले आला तर एक सोय आपलं तीन चार दिवसात सोंगून होतो, गंजी लागते आणि पंधरा दिवसात आपला चना घरी जातो. एक डाव सोंगाले आल्यानंतर सोंगणी, काढणी आणि घरी नेणं कट्टे भरून. तर नक्की कमेंट करा शेतकरी शेतकरी मित्रांनो की माझी माहिती तुम्हाला खरंच हे बरोबर आहे की नाही आहे म्हणून. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद.